नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज दाखवणार आहे सुंदर लेख, वेल्वेट कविशा असं जे आहेत ते लेखक आहेत, त्यांनी हा टाकलेला आहे लेख. तर मी तो वाचून दाखवते, खूप उपयोगी आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर चला आता आपण तो वाचूया. तत्पूर्वी एक छोटीशी सूचना, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर आता आपण वाचत आहोत. हल्ली वरचेवर गावी जाणं होतं. एखादी बॅग, ट्रॉली बॅग असते सोबत. एक तर जनशताब्दीच्या AC डब्यात, वंदे भारतच्या डब्यात मधला पॅसेज खूप कमी असल्याने आणि इतर पॅसेंजर जात येत असल्याने मध्ये उभं राहणं कठीण होऊन जातं. आधीच रॅकवर सामान ठेवलेलं असतं, त्यामुळे आपल्या बॅग्स रॅक्समध्ये ठेवता येत नाहीत. यावेळी आम्ही येताना 8 लोकं होतो. कन्फर्म तिकीट, आम्ही डब्यात चढलो तर सीट टू सीट पॅसेंजर बसलेले होते. आम्ही आमच्या सीटपाशी आलो तर आमच्या सीट्सचे लगेज रॅक आधीच गच्च भरलेले होते. आम्ही आजूबाजूच्या पॅसेंजरना विचारलं, सगळे शांत बसले होते. पुन्हा म्हटलं, बॅगा कोणाच्या आहेत त्यांनी आपल्या बॅगा काढून घ्या, आम्हाला आमच्या बॅगा ठेवायच्या आहे. सगळे शांतच होते. शेवटी आम्ही आमच्या रॅकवरून लोकांच्या बॅगा काढून खाली ठेवल्या आणि आमच्या बॅगा ठेवायला लागल्यावर लगेच बॅगांचे मालक तिथे आले. तुम्ही आमच्या बॅगा खाली काढून का टाकल्या? आम्ही आमच्या बॅगा कुठे ठेवायच्या मग? असा थेट सुशिक्षित पण बिनडोक प्रश्न केला. आमची आजी नेहमी म्हणायची, शिकले ते भकले, शिकलेले सगळे शहाणे नसतात. त्याचाच प्रत्यय काल आला. आपल्या सीट कुठे आणि आपलं लगेज कुठे ठेवतोय याचं जराही काही वाईट वाटत नसलेली माणसं अस्तित्वात आहेत. एक तर तुम्ही किती बॅगा सोबत आणता हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. आपली सीट जिथे असेल तिथेच तुम्ही तुमचं सामान ठेवा आणि लगेज ठेवणं अपेक्षित किंवा बंधनकारक आहे. सामान ठेवण्यासाठी तुम्ही इतर प्रवाशांना विनंती करा किंवा स्वतःच्या बॅगा सीटखाली ठेवा, पण बिनडोक माज करू नका. साधं सोपं न कळण्याएवढी शिक्षित बिनडोक माणसांची वाढती पैदास त्रासदायक आहे. गोव्याला फिरायला जाताना स्वित्झर्लंडला गेल्याच्या आविर्भावात जातात. आमच्या दुर्दैवाने कोकण रेल्वेच्या गाड्या गोव्यातून सुटतात. ही हौशी पैदास तिकडनंच सगळे रॅक भरून टाकते आणि वर असे बिनडोक वाद घालते. यावेळी झटक्यात वाक्याला वाक्य वाढलं, नाहीतर मागच्या वेळेस आम्ही अशा माजलेल्यांना TCला बोलावून त्यांची जागा दाखवली होती. अशांचा माज उतरतो ना तेव्हाच जाम मजा येते खरं तर. बसायचं 10 नंबर सीटवर आणि लगेज ठेवायचं 20 नंबरच्या सीटच्या रॅकवर, हे कसं चालेल? आणि ह्या सगळ्यात हास्यास्पद काय आहे की आम्ही आमचं सामान ठेवायचं कुठे हा प्रश्न.
झॅकपॅक कपडे घातले म्हणजे आमच्यासारखी माणसे तुम्हाला सुशिक्षित समजत नाही. तुम्ही जे शब्द वापरता त्यावरून आमच्यासारख्या कोकणातल्या भूमिपुत्रांना तुमचे संस्कार कळतात. मग आम्ही तुमच्याशी वाद घालत नाही. जाव दे गो, टपल्या मारल्यान हा म्हणतो आणि आम्ही सोडून देतो. त्यामुळे गोव्याला जाताना आमच्यासारखी साधी गबाळी माणसं.